आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशी देण्याची मागणी. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्याची घटना परभणी शहरात घडली असून या घटनेनंतर आरोपींच्या विरोधात कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमावाने गर्दी केली होती. परभणी शहरातील एका अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेतले असून कारवाईला सुरुवात केली आहे. परंतु संबंधित आरोपीच्या विरोधात जलदगतीने तपास करून त्या नराधमास फाशीची शिक्षा करावी आणि मुलीच्या घरातील व्यक्तींना सुरक्षा द्यावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बेकायदेशीरपणे वाहने उचलणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी. परभणी शहरातील अनेक नागरिकांनी खाजगी फायनान्स कंपनी आणि बँकेकडून कर्ज घेऊन अनेक प्रकारची वाहने कर्जावर घेतलेली आहेत. परंतु काही कारणास्तव कर्जाचे काही हप्ते थकले असता खाजगी फायनान्स कंपनी आणि बँका कोणत्याही प्रकारची कायदेशीर नोटीस न देता व कायदेशीर अवलंब न करता बेकायदेशीरपणे खाजगी व्यक्तीकडून बळाचा आणि दमदाटीचा वापर करून वाहने उचलून नेत असल्याने कर्जाने वाहन घेतलेल्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे बेकायदेशीरपणे वाहने उचलणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या वतीने आज दिनांक 27 फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी 3 वाजता परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख नंदू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक फैजुल्ला पठाण, अरविंद काका देशमुख, माजी महापौर रवी सोनकांबळे, भाजप अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष हबीब अहमद, सह्याद्री फाउंडेशन अध्यक्ष सुधीर साळवे, जनमत सेवाभावी संस्था अध्यक्ष शेख वाजेद, माजी नगरसेवक जाकीर लाला, अमोल जाधव, विनोद कनकुटे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. बांधकाम विभागाच्या विरोधात प्रहार पक्षाचे डफली बजाव व ठिय्या आंदोलन. परभणी तालुक्यातील मठकऱ्हाडा ते आनंदवाडी या रस्त्याचे कंत्राटदाराने अर्धवट सोडून दिलेले काम तत्काळ सुरू करण्याबाबत दिनांक 9 जानेवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र देऊन काम सुरू न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. या पत्रानंतर कंत्राटदाराने तत्काळ कामाची सुरुवात केली, परंतु आठवडाभर काम केल्यानंतर कंत्राटदाराने परत काम थांबवले. याबाबत कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना वेळोवेळी पाठपुरावा करूनही काम सुरू होत नसल्याने आज दिनांक 27 फेब्रुवारी गुरुवार रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी यांच्या कार्यालयासमोर झोपेत असलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी डफली बजाव आंदोलन करण्यात आले. तसेच कार्यकारी अभियंता यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. अचानक करण्यात आलेल्या या आंदोलनामुळे कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणाबाजी तसेच डफलीच्या जोरदार आवाजाने कार्यालयात एकच गोंधळ उडाला. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तात्काळ मोठा पोलीस बंदोबस्त मागविण्यात आला. आक्रमक झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यामुळे कार्यकारी अभियंता यांनी तातडीची बैठक घेऊन कंत्राटदाराकडून 3 मार्चपासून कामाला सुरुवात करण्यात येईल असे लेखी आश्वासन घेतले व त्याची प्रत प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिल्यानंतर आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले. यानंतर काम थांबविल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी दिला. आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर प्रमुख अंकुश गिरी, ज्ञानेश्वर सोने, संतोष गरुडसह आदींची उपस्थिती होती. सेलू शहरात 351 जोडप्यांनी केला महेश्वर लिंगाचा महाभिषेक. सेलू शहरातील साईबाबा मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त आयोजित भगवान महेश्वर शिवलिंगाचा 351 जोडप्यांच्या हस्ते महाअभिषेक सोहळा संपन्न झाला. सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांनी आयोजित केलेल्या या अभिषेक सोहळ्यात सेलू शहरातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील नागरिकांना निमंत्रित करून अभिषेक कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन केले. या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमास महाशिवरात्रीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या महाअभिषेक सोहळ्यास सेलू शहरातील 351 जोडप्यांनी महाअभिषेक केला. तसेच सर्व यजमानांच्या हस्ते महाआरती आयोजन करण्यात आले होते. अभिषेक पाहण्यासाठी शहरातील हजारो भाविक भक्त उपस्थित होते. महाशिवरात्रीच्या पावनदिनी भगवान महेश्वर शिवलिंगाच्या अभिषेकाचा यजमानपद माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांच्या पुढाकारातून साकार झाले. त्यानिमित्त सर्व भाविक भक्तांनी यांचे अभिनंदन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनोदभाऊ बोराडे मित्र मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. यासेर उर्दू प्राथमिक शाळेत मराठी भाषा गौरव दिन साजरा. सेलू शहरात गौरव सेवाभावी संस्था संचालित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत राज्यभाषा मराठी गौरव दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत कविता गायन स्पर्धा आणि सुंदर हस्ताक्षर स्पर्धा घेण्यात आली. मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन 27 फेब्रुवारी रोजी असल्यामुळे हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यामागची कारणे मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी कुसुमाग्रज यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांनी मोलाचे योगदान दिले आहे. संघर्षाला आणि त्यांच्या दर्जेदार कलाकृतींना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने त्यांच्या जन्मदिवशी म्हणजेच 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. 21 जानेवारी 2013 रोजी महाराष्ट्र सरकारने कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन करण्याच्या निमित्ताने 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. यावेळी यासेर उर्दू शाळेतील सहशिक्षक सय्यद इम्रान यांनी आजची दिन विशेष माहिती सांगितली. खान तहमीना यांनी कवी कुसुमाग्रज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. शाळेचे मुख्याध्यापक जावेद खान फेरोज खान पठाण यांनी मराठी भाषा या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सय्यद अमन, शेख साजिद, माविया हाशमी, सय्यद अझीम, नजमा पठाण, सीमा पठाण, नफिसा बाजी आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. विकास कामात विरोधकांनी राजकारण करू नये, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे. गंगाखेड शहरातील शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी खासदार संजय जाधव यांच्या आरोपांचे खंडन केले. 25 फेब्रुवारीला गंगाखेड शहरातील हॅपी स्टे सभागृहात खासदार संजय जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्यावर रेल्वे फाटक जवळील उड्डाणपूलचे राजकारण करत कशा प्रकारे नगरवासियांवर लादत आहे, त्याचबरोबर अन्य आरोप केले. त्याला उत्तर म्हणून आज दिनांक 27 फेब्रुवारी गुरुवार रोजी शासकीय विश्रामगृह गंगाखेड येथे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती दिली. प्रधानमंत्री घरकुल योजना, गंगाखेड तालुक्यातील विविध रस्ते व बदललेले हेड तसेच बंद गटार, पाणी पुरवठा योजनासहित शहराच्या सौंदर्यात भर घालणारा हा उड्डाणपूल असेल. गुट्टे यांनी सांगितले की नव्याने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी जागा आणि त्यांची उंची कशी वाढेल यासाठी मी सदैव तत्पर असेल. त्याचबरोबर शहरातील छोट्या व्यापाऱ्यांना त्यांनी समोर या बैठक करू समोरासमोर बैठकीत न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. धारखेड पूल असेल, गावोगावी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे निधी आणताना कोणत्याही एक रुपयाला कधी हात लावला नाही, असेही त्यांनी आवर्जून सांगितले. मी कधीही कोणाला अरे तुरे भाषा करत नाही आणि करणार नाही. 25 वर्षाच्या राजकीय काळात खासदार साहेबांनी केलेल्या कामाची यादी दाखवा, एखाद्या कार्यकर्ता उभा केले दाखवा, असेही यावेळी त्यांनी प्रश्न विचारला. पत्रकार परिषदेत दीपक तापडिया, तुकाराम तांदळे, सुभाष नडकर, संदीप आडनुरे, आनंदकुमार पटेल, सुभाष नडदकर, अनिल यानपल्लेवर, मारुती सावंत, पिराजी कांबळे, शेख अझहर, सचिन कवतवार, सय्यद बिलाल, लक्ष्मीकांत जगदे, शेख इनोस यांच्यासह आदींची उपस्थिती होती. शिक्षक सेनेच्या वतीने विविध मागण्यासाठी जोरदार निदर्शने. 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करावा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी व सन 2005 नंतर सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. अनुदानाचे वाढीव टप्पे तत्काळ द्यावेत. या मागणीसाठी परभणी जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीने आज दिनांक 27 फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी 3:30 वाजता जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर शिक्षक सेनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करण्यात आली. शिक्षक सेनेचे विभागीय कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे, जिल्हाध्यक्ष दिगंबर मोरे, जिल्हाध्यक्ष गुलाब हरकड, जिल्हाध्यक्ष सुनील काकडे, सायस चिलगर, प्रकाश हरगावकर यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते या निदर्शनात सहभागी झाले होते. संतप्त निदर्शकर्त्यांनी जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. त्याद्वारे आपल्या मागण्या निदर्शनात आणून दिल्या. निवेदनात 15 मार्च 2024चा अन्यायकारक व जाचक निर्णयाने शिक्षकासह विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारमय होणार असून आता मराठी माध्यमांच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ग्रामीण भागात अस्तित्वात राहणार नाहीत अशी चिन्हे आहेत, असे नमूद करीत त्यामुळे हजारो शिक्षकांची पदेही अतिरिक्त होणार आहे. हा काळ कायदा रद्द झाला पाहिजे. सहावी ते आठवीपर्यंत वर्गात 19 मुले असतील तर त्या ठिकाणी एकही विषय शिक्षक पद मान्य नाही. हा जाचक शासन निर्णय व मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरविण्याचा निर्णय घातक ठरणार आहे. त्यामुळेच ग्रामीण भागात सहावी ते आठवीपर्यंतची एकही शाळा चालणार नाही, असाही इशारा देण्यात आला. दर्गा हजरत सय्यद अली कादरी प्रीमियम क्रिकेट स्पर्धेची सांगता. जिंतूर शहरातील दर्गा हजरत सय्यद अली कादरी प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धेची सांगता करण्यात आली. प्रथम पारितोषिक सहारा क्रिकेट संघाने पटकावला, तर द्वितीय पारितोषिक साहिल फर्निचर संघाने पटकावला. जिंतूर शहरातील दर्गा हजरत सय्यद अली कादरी उरूस प्रीमियम लीग निमित्त क्रिकेट स्पर्धाचे आयोजन क्रिकेट क्लबच्या वतीने यशस्वीरित्या पार पडले. प्रथम पारितोषिक 21,212 रुपये सईद खान, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग, शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने देण्यात आले, तर दुसरे बक्षीस 11,111 रुपये टिका खान, प्रदेश उपाध्यक्ष, शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने देण्यात आले. या बक्षीस वितरण कार्यक्रमात कमिटी अध्यक्ष मोहसिन खान पठाण, युवा कार्यकर्ता जाबीर मुल्ला, सरपंच शमशेर पाटील, नगरसेवक राजेश वैष्णव, पत्रकार सिराज सिद्दीकी, पत्रकार रफिकभाई तांबोळी यांची उपस्थिती होती. बक्षीस वितरण कार्यक्रमात आर्यन क्रिकेट क्लब सदस्य व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवित्र रमजान महिन्यात नागरी सुविधा पुरविण्याची मागणी. जिंतूर नगरपालिका मुख्याधिकारी यांना आज दिनांक 27 फेब्रुवारी गुरुवार रोजी निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे की मुस्लिम समाजात सर्वात पवित्र मानला जाणारा रमजान महिना 2 मार्चपासून सुरू होणार आहे व सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने पिण्याचे पाणी वेळेवर सोडण्यात यावे व मुस्लिम बहुल भागामध्ये स्वच्छता करण्यात यावी. तसेच जिंतूर शहरातील सर्व भागातील बंद स्ट्रीट लाईट चालू करण्यात यावी, अशी मागणी जिंतूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सुनील बुधवंत, युवराज घनसावंत, सय्यद जाबेर मुल्ला, अमीन लखानी, शेख यासीन भाई यांनी केली आहे. गुगळेश्वर विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथील गुगळेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. रविवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन गोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य प्रल्हाद कानेकर यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्था अध्यक्ष विठ्ठल डक, तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक चंद्रशेखर नावाडे, कस्ट्राईब शिक्षक संघटनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष धम्मपाल उघडे, सरपंच अतुल डक, संस्था सदस्य सुरेश डक, सुभाष बोबडे, गोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक सुनील डक, संस्था सचिव रमेश डक, सिमूर गव्हाणचे सरपंच विष्णू उगले, डिजिटल मीडियाचे सेलू तालुकाध्यक्ष सतीश आकात, मुख्याध्यापक अमोल पवार, मुख्याध्यापक युवराज ब्रह्मराक्षे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक प्रल्हाद देशमुख कान्हेकर यांनी गुगळेश्वर विद्यालयास विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने उपयुक्त शालेय साहित्य खरेदीसाठी 51,000 रुपये देणगी दिली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.